मंडळी, शुभ सकाळ. आज चाललो आहे देसाईच्या अड्ड्यामध्ये आणि माझ्यासोबत आहे वैशू. वैशू आले काकाकडे, तिच्या काकीकडं पनवेलला आले. तर आता मी तिला जाणार घेणार तिथून आणि तसा देसाईच्या अड्ड्यात जाणार. तर असंच भाई, माझ्या ब्लॉगला कंटिन्यू राहा. तुम्हाला आजचा ब्लॉग दाखवतो मी. चला. बघू शकता, वैशूला घेतली मी अड्ड्याची. आता आम्ही निघलेलो आहे. डायरेक्ट देसाईला जाऊ. असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा. तुम्हाला आज काही पैसे पण दाखवतो आणि शर्यती पण दाखवतो. सर्वात मोठा बिनजोडचं मैदान 26 जानेवारीचा असतो तो म्हणजे देसाईचा. आता इथं चालू देसाईला. आणि इकडे चालता बघा. पोहोचलो देसाईमध्ये. बघा पब्लिक, रास पब्लिक झालंय. आत्ताच आत्ताच 12-1 वाजलं, तेवढी पब्लिक झाली.
ह्या साईडने आलाय का? डाव्या साईडून, उजव्या साईडून?
इकडं आलो आता अड्ड्यात. बैल दाखवतो तुम्हाला. बैल आलं. वैशू बघा चालते. कुणाकडे चालले काय माहिती. चालते फक्त इकडं. अड्ड्यात म्हणजे रास नुसती गर्दीच गर्दी. फाडून टाक. बघू शकता, मथुरची इथं आलेलो आहे आणि इकडं सॅमी दादा पण आलेला आहे. इथे आलेलो योगी तिथं. योगी दादा. बाई सैराट काल भुंगावर पळालेला. डायरेक्ट नाद वाटते भाई ताई, एकदम पॉवरफुल.
ना कोणला रस्ता प्रॉपर सगळा काही आहे. भाई, असं मी का नको नको नको.
आम्ही शर्तीची बदलाव आणि इकडं आलो सर्जाकडं. हे बघा वैशू, सर्जावर व्हिडिओ काढायला आलो. आपला भाऊ आता टाप टाकतंय. याचं नाव काय आहे रे? इकडं पिंट्यावर मारलाय आणि इकडं सर्जा.